मित्रांनो, या हॉटेल कोकण किनारा इथून आपण आता जेवण पार्सल घेणार आहे आणि आज आपल्याला गटारी करायची आहे. तर इथं आपल्याला काय काय भेटतं ते बघूया. मित्रांनो, हा आहे ना सहकारी भंडारचा एरिया आणि ह्या सरळ रोड जातो. हा रोड आपला सिद्धिविनायक मंदिरकडे जातो. ही बस आली बघा सिद्धिविनायककडून. तर हा रोड सिद्धिविनायककडे जातो आणि इथंच हॉटेल एक आहे, हॉटेल कोकण किनारा. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आतमध्ये, काय काय भेटतंय ते बघूया. ते हॉटेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आहे ना गटारीची पार्टी करणार आहे.
इथं काही जेवण दिसतंय का आता?
तर गटारीच्या पार्टीसाठी आम्ही एका हॉटेलमध्ये आलो, कोकण किनारा. कुठला मॅडम, कुठलं हॉटेल आहे आपलं?
कोकण किनारा.
कोकण किनारामध्ये आम्ही आलो. इथून आपण इथं फार स्वस्तमध्ये भाजी मिळते. सगळे आम्ही सामान्य माणसं आहेत. माझ्यासोबत आहे सुरेखा मॅडम आहेत. आठवले मॅडम, जरा हाय करा आठवले मॅडम.
इकडे बघा.
आणि इकडे बघा समोर, आणि इकडे समोर किचन आहे. आणि बघा काय काय लिहिलं इथं, काजू करी. आणि हे बघा इथं सगळं हे लिहिलेलं आहे इथं.
हे काय होतं?
तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जेवण मिळतं. आणि पहिल्यांदा पण अगोदर सुरेखा मॅडम इथं येऊन गेलेले आहेत, तर ते जेवण घेऊन गेले होते इथून, त्यांना खूप जेवण आवडलं.
आवडलंच हो.
आणि याच्यामध्ये मला एक सांगायचं म्हणलं का, एक आमची एक मॅडम आहे, सय्यद मॅडम, त्यांना इथलं एक कोळंबी सुका मसाला खूप आवडला होता, तर म्हणून आम्ही ह्या ठिकाणी आणलो आहे.
आवडलं हो हो.
आणि इथं बघा हे मॅडम बसल्यात पानावरती. आणि आम्ही सगळं जेवण आता पार्सल घेतलेलं आहे. आणि आता आम्ही आमच्या ऑफिसमध्ये जाऊन जेवण करणार, तिथं तुम्हाला दाखवतो काय काय ते आणलं.
काय काय
चला मित्रांनो, भेटूया पुढे. चेक करा मॅडम जरा सब खाना.
चेक करा शकता. ते मॅडमचं चिकन
मॅडमला आज थोडी आमच्या शंका आलेली आहे का जेवण सगळं बरोबर आहे का, मग तिथं गेल्यानंतर प्रॉब्लेम नको. कोळंबी सब दिया ना, कोळंबी चिकन फ्राय बायदा.
इधर आहे.
मॅडम तुमचं नाव काय? जोरात सांगा जरा, हसता का झालं? हां, अस्मिता मॅडमकडून आज आपल्याला जेवण आहे. काय आणलं मॅडम, काय आणलं?
ताट आणले तुमचं चिकनचं ताट आणले.
आज गटारीची पार्टी आहे. आणि बघा आपलं सुकं मटण आहे, अंडा, तांदळाची भाकर, ज्वारीची भाकर, राईस, कांदा. आज मजबूत गटारी करायची आहे आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण जेवणाचा स्वाद घेऊया. हॉटेलमधून आपलं जेवण आणलं सगळं पार्सल. तर तुम्हाला दाखवतो मी काय काय आणलं ते. हे बघा, हे आपलं ताट दाखवलं इथं. हे मटण मसाला आहे, तांदळाच्या भाकरी आहेत आणि राईस, ज्वारीची भाकर, सगळं व्यवस्थित आहे. तर मित्रांनो, आता आपण जेवणाचा स्वाद घेऊया. टेस्ट कशी काय आहे ते मित्रांनो. गटारीची पार्टी आपली चालू आहे. ते चिकन घेतो आता. मस्त बनवला चिकन सुका, गिरवी थोडासा आणि बायदा. अशी भाकर.
मित्रांनो, आपल्याकडे साधा मोबाईल आहे, आपण असंच मोबाईलमध्ये शूटिंग काढून व्हिडिओ अपलोड करतो. अजून काय आपल्याकडं चांगला मोबाईल आलेला नाही. डबा आणला होता बेसन, तर हे बेसन पण आपण खातोय ज्वारीच्या भाकरीसोबत. कांदा. जेवणाचे काय मला पहिल्यापासूनच मटण मच्छीचं जरा जास्त आहे नाद आहे, कारण की लहानपणी जास्त करून मटण मच्छीच खाल्लेली जास्त. कारण माझे मामा होते ना, तर मटण वगैरे त्यांना पण खूप छंद होता मटण खायचा, तर त्याच्यामुळं आम्ही पण खायचो. भाजीपाला कमी आणि मटण मच्छी जास्त. तर चालतंय. भाजी मस्त बनवली चिकनचं, झणझणीत झालं एकदम चिकनचा रस्सा बिस्सा एकदम. कारण का आता ना आपले मेंबर आज कमी होते, पाच सहा लोक होते, 4 महिला मंडळ होत्या, 4-5 मी होतो. म्हणून आम्ही काय कुठून जेवणाची ऑर्डर वगैरे दिली नाही. आम्ही बोललो सरळ आपण हॉटेलमध्ये जाऊया. इथंच बाजूला कोकण हॉटेल होतं, आपण मगाशी पण बघितलं ना, कोकण हॉटेल होतं. त्या कोकण हॉटेलमध्ये आपण हे सगळं जेवण पार्सल आणलं, चिकन सुक्का वगैरे वगैरे सगळं आणलं. आणि जास्त लोकं असल्यावर म्हणजे आपण घरून किंवा बाहेरून ऑर्डर देऊन बनवून घेऊ शकतो, पण आपलं कमी लोकं असल्यामुळं आपण कमी केलं आणि बोललं आज गटारी करायची आहे, म्हणलं करा. आणलं बाहेरून. परत आपल्या माणसं आहेत काही लोकं श्रावण महिन्यात आणि दीड दीड महिना काय नॉनव्हेजवर काय खात नाही, फार देवी गेल्यापर्यंत, देवी जाऊपर्यंत तोपर्यंत काय नॉनव्हेज खात नाही. म्हणून गटारी हा साजरा करतात आणि गटारीच्या अगोदरच हे सगळं जेवण वगैरे करतात, नॉनव्हेज वगैरे. त्याच्यानंतर 1.5 महिना 90, मला वाटतं 60 दिवस किंवा 45 दिवस काय नॉनव्हेजला हात लावत नाही ते लोक. त्याच्यामुळं आपल्याला पण चान्स आला, आपल्याला तर 12 महिने चालतं, पण त्याच्यामुळं काय आपण पण स्वाद घेतो ते चिकन.
चिकन वगैरे छान बनवतं.
त्यांना वाटलं हाणेल ना हाणेल माझ्या.
अंडा
मी पण आणली होती तीन चपात्या भाकरी. मंदाताई चपाती मी एक चपाती मी भाकरीचे बॉटल एक टाइम झाला, मग बॅग आणायला कुठे गेलो, डायरेक्ट तिकडेच आलो. 12 वाजता गेले.
आपल्याला काय जास्त कॅमेरा फिरवता येत नाही, साधा मोबाईल आहे आपल्याकडं. आपल्याकडे काय साधा मोबाईल आहे एकदम, म्हणून आपण साध्या साध्या पद्धतीमध्ये व्हिडिओ काढतो. एकदम दणकेबाज झाला, एकदम कोल्हापुरीसारखं तिखट. परत काय नाव काढायचं नाही आता 45 दिवस मटणाचं, चिकन मटन नॉनव्हेज अजिबात नाही. हे आपलं महिला मंडळ सगळं जेवण करतायत.
लिंबाचं लिंबू कांदा, लिंबू कांदा ताटाचा.
काय लिंबू काय काय झालं ना जेवण बरोबर?
नाही, हा झालं
नाही नाही म्हणते.
झालं झालं, एकदम ओके.
अशी पण सोलकढी पिती, चांगलं जेवण पचन झालं पाहिजे. हां मित्रांनो, जेवण आपलं आता झालं आहे, आता सोलकढी घेऊया. मस्त सोलकढी बनवली. यांनी काय होतं, सोलकढीने काय होतं, जेवण पचन होतं म्हणतात चांगल्यापैकी. नॉनव्हेज वगैरे खाल्लं तर सोलकढीने पचन चांगलं होतं, पचनक्रिया चांगली होती, म्हणून ते असं पितात जेवण झाल्यानंतर.
कांदा चांगला होता रे.
तर मित्रांनो, आपलं आता सोलकढी पण पिऊन झाली, जेवण पण झालं आहे. आजचा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूया मित्रांनो. पण मित्रांनो, सबस्क्रायबर करायला विसरू नका, कारण की आपल्याला सबस्क्रायबरची गरज आहे. तर मित्रांनो, लाईक आणि सबस्क्रायबर करायला मित्रांनो विसरू नका. चला, आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करूया. बाय बाय मित्रांनो. मित्रांनो, जेवण झाल्यानंतर आपल्याला आईस्क्रीम खायची आहे, तर आईस्क्रीम पण आणलेली आहे आणि यांच्यातर्फे आज आम्हाला आईस्क्रीम खायला भेटते.
हा बघ, इथं आहे माझी मोबाईल
अमूलची मस्त आईस्क्रीम आहे.
सूर्यकांताईची.
आणि दुबे साहेब, तुम्ही तुमच्या हाताने दूध घाटण करायचं आता. हां,
सगळे चिटक.
घ्या ना, घ्या ना, तुमचं काढून घ्या पहिलं. हां हां हां, बस, व्हेरी गुड.
तुम्ही पहिला लेलो.
हां, दुबे सर आमचे घेतलं म्हणजे बस.
तुम्हाला घ्या.
वाटीत घ्या सर.
असं नाही की.
अरे खालो. अरे वा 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 वा,
चमचा लो ना.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, बहुत बढिया. आपण पण स्वाद घेऊया आईस्क्रीमचा. तर मित्रांनो, आता आपण पण स्वाद घेऊया आईस्क्रीमचा. मस्त पैकी मस्त पार्टी झाली आज गटारी आपली. लास्टला आईस्क्रीम.
तुम्हाला पण घ्या.